राज्यस्तरीय खुल्या कराटे स्पर्धेचे थाटात उद्घाटन. काळानुसार विद्यार्थ्यांना सेल्फ डिफेन्स शिकवणे गरजेचे, आदिती अमित देशमुख यांचे पालकांना आवाहन. लातूर, दिनांक 22 डिसेंबर. पालकांनी बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांना सेल्फ डिफेन्स शिकवणे गरजेचे आहे, असे मत आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या सुविज्ञ पत्नी आदिती देशमुख यांनी आज राज्यस्तरीय खुल्या कराटे स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर बोलताना व्यक्त केले आहे. शहरातील कराटे शिक्षक अजमेर शेख यांनी खाडगाव रोड येथील एका सभागृहात आयोजित राज्यस्तरीय खुल्या कराटे स्पर्धेचे उद्घाटन आज दिनांक 22 डिसेंबर रोजी आदिती अमित देशमुख यांच्या हस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक रविशंकर जाधव, आयुब मनियार यांच्यासह अनुराधा थोरात, आशिया सय्यद, रवी शिंदे, कैलास महानुवर, दत्ता कदम, पत्रकार नेताजी जाधव व खाजा पटवेकर यांची उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी राज्यातून 200हून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. मॅडम, काय सांगाल, आज आपण एका राज्यस्तरीय कराटेच्या स्पर्धेचं उद्घाटनाच्या समारंभ प्रसंगी आपण लातूर या ठिकाणी उपस्थित आहात?
पहिल्यांदा मी आयोजकांना खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा देऊ इच्छिते. खूप महत्त्वाचं काम आहे आणि गरजेचं काम आहे. लहान मुलांना, मुलींना सेल्फ डिफेन्स, मार्शल आर्ट्स अशी ट्रेनिंग देऊन ते त्यांना स्वावलंबी करतायत, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रिपेअर्ड करतायत आणि पुढे जगात कसं बाहेर पडायचं आहे, कसं वावरायचं आहे, लोक कसे ओळखून घ्यायचेत, आपल्यासाठी जे चांगलं आहे, जे वाईट आहे ते कसं ओळखून घ्यायचं आहे आणि स्वतःचं संरक्षण कॉन्फिडन्सनी करणे, हे जे आपण सर्वजण मिळून इथे शिकवताय लहान मुलांना, मुलींना, जिल्ह्याभरातल्या विद्यार्थ्यांना, खूप मोठं आणि गरजेचं काम आहे. याच्यासाठी मी सर्वांनाच, आयोजकांना अभिनंदन आणि शुभेच्छा देईन आणि पालकांना सुद्धा आवाहन करेन की आपण नक्कीच आपल्या मुलांना आणि मुलींना सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग द्यावं. आमच्यासोबत जुळून विलासराव देशमुख फाउंडेशन असो, बाकीचे जितके आपले इथे ऑर्गनायझेशन्स आहेत जे अशी ट्रेनिंग देत आहेत, यांच्यासोबत जुळून मुलांना प्रोत्साहित करावं की हे ट्रेनिंग त्यांनी नक्कीच घ्यावी. आज हा स्टेट लेवल कराटे चॅम्पियनशिप जे आहे आणि जी स्पर्धा आहे याचं उद्घाटन ह्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.